सर्व मच्छी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे आणि या ज्या खाडीतल्या मच्छीच्या तुकड्या आहेत त्यांचं मी सूप करणार आहे. सर्व मच्छीच्या तुकड्यांना मसाले, मीठ, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट आणि लिंब लावून सर्व मसाले मस्त असे लावून घेणार आहे. सूप करण्यासाठी काळ्या माशाचे काटे काढून बारीक पीस करून घेतलेले आहेत. कोलंबीच्या कालवणासाठी एक कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि कढीपत्ता मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ही मॅरिनेट केलेली कोलंबी घालून घेतलेली आहे आणि एक ग्लास पाणी घालून दोन मिनटासाठी झाकण दिलेलं आहे. दोन मिनटानंतर त्याच्यामध्ये कच्च्या आंब्याच्या फोडी घातल्या, कोथिंबीर घातली आणि परत व्यवस्थित मिक्स करून झाकण देऊन दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकताय कोलंबीचा कालवण रेडी झालेला आहे. काळा माशाचा लपेटा करण्यासाठी तेल तापल्यावर त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेल्या काळ्या माशाच्या तुकड्या घातल्या, व्यवस्थित परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याच्यात ना आंब्याचा बाटा घातलेला आहे. मी एक बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि परत एकदा व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि झाकण देऊन मी दोन ते तीन मिनटासाठी काळ्या माशाचा लपेटा शिजवून घेणार आहे. भाकरीसोबत खायला मस्त रेडी झालेला आहे काळा माशाचा लपेटा. बागडा फ्राय करण्यासाठी तेल तापल्यावर त्याच्यामध्ये सालासकटच असलेला लसूण घातला ठेचलेला आणि त्याच्यावरच हे मॅरिनेट केलेले मी बागडे घातलेले आहेत आणि दोन्हीकडनं मस्त खरपूस असे फ्राय करून घेणार आहे. आता बागडे फ्राय होत आहेत तोपर्यंत मी आता इकडे सूप करत आहे, fishsoup. त्यासाठी मी तेल तापल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, आला, मिरची घातली, कोथिंबीर घातली बारीक चिरलेली आणि त्याच्यामध्ये हळद आणि धणा पावडर घालून व्यवस्थित परतून घेतलं आणि जे काटे काढून घेतलेले फिशचे तुकडे आहेत ते घातले. परत एकदा व्यवस्थित मिक्स केला आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातला, चवीनुसार मीठ घातला आणि व्यवस्थित दोन ते तीन मिनिटासाठीच मी उकळी आणणार आहे, कारण फिश लगेचच शिजणार आहे. फिश शिजल्यावर त्याच्यामध्ये अर्धा लिंब पिळून घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. हा बघा खाडीतल्या मच्छीचा गरमागरम हळदीवरचा सूप. बागडा फ्रायसुद्धा झालेला आहे. पापलेटमध्ये हिरवी चटणी भरणार आहे. त्यासाठी ओला खोबरा, कोथिंबीर, मिरची आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालून त्याची चटणी करून घेतली आणि पॅनमध्ये थोडंसं तेल घालून चटणी थोडीशी परतून घेतली. परतून झाल्यावर मग ती थंड झाल्यावर ती पापलेटमध्ये भरून घेतलेले आहे आणि तांदळाचं पीठ, खसखस आणि मसाला घालून केलेल्या मिक्सचरमध्ये घोळवून पापलेट मी मस्त आता दोन्ही बाजूनी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत फ्राय झाल्यावर. खाण्यासाठी तयार झालेले आहे स्टफ पापलेट आणि हे आहे आजचं जेवण. अहो कसं झालंय जेवण?
मस्त आहे, एकदम चवदार.